सोलापुरातील लष्कर या भागात एका यजमानाच्या घरी मार्गशीर्ष गुरुवार निमित्त महालक्ष्मीचा रुद्राभिषेक पूजा करण्यासाठी या ठिकाणी आलो.
मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृणा स्मृता क्षुदो सागरा सर्वे सप्तदीपा वसुन्धरा ऋग्वेद सर्वेदो सामवेदो द्रोणः अङ्गे च सहिता सर्वे कलशन्दो समाश्रिता गायत्री चैव सावित्री शान्ति पुष्टिकरी तथा आयन्तु मम शान्द्रत दुर्दक्षयकारकः। गङ्गे च मुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। ॐ गायत्रीमावाहयामि, ॐ सावित्रीमावाहयामि, ॐ सरस्वतीमावाहयामि। एहि गङ्गे सरस्वती राम श्रीं शिवपूज्यार्थं सन्निधस्व सन्निधस्व स्वाहा।
रुद्रपूजा झाल्यानंतर सोलापूर सिटीमध्ये जाऊन सुट्टे फूल आणि पूजाचे साहित्य आणि डीमार्टजवळ येऊन हार घेतलो. हार घेऊन नाश्ता केलो आणि निघालो आता वास्तुशांती तयारीला करण्यासाठी आणि आलो यजमानाच्या घरी. फताटेवाडी या गावात एका यजमानाच्या, राठोड या यजमानाच्या घरी वास्तुशांती मांडणी करायला. आदल्या दिवशी आम्ही वास्तुशांतीचं मांडणी पूर्णपणे तयारी करतो. आता अशा प्रकारे वास्तुशांती विधीचे वास्तू मांडणी तयार झालेली आहे. जर कोणाला वास्तुशांती किंवा धार्मिक विधी करून घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या ऑफिसला येऊन भेटू शकता. अशा प्रकारे आम्ही शास्त्रोक्त विधीने वास्तू शांतीचं वास्तू मांडणी तयार केले आहे. हे बघा, दाही दिशांचं पूजा, अष्टभैरव पूजा आणि सर्वतोभद्रमंडल, पंचजगद्गुरु, पाळण्याचं पूजा, शिवपार्वती आणि घरचं कुलदेवता आणि घरचं पूर्वजांचं पूजन आणि महालक्ष्मीचं पूजन, पाळणा पूजन आणि नवग्रह अंकुरार्पण, नांदी समाराधन, अशा होम हवन, अशा प्रकारे वास्तुशांती वास्तुमांडणी तयारी करून उद्याच्या वास्तुशांती करायचं. या पद्धतीने सर्व मांडणी, वास्तुशांतीचं मांडणी पूर्णपणे तयारी केलो. आणि हे बघा.